मचानीवरून वन्यप्रेमींना घेता येणार निसर्ग अनुभव. बुद्ध पौर्णिमेला वनविभागाचे नियोजन. बुद्ध पौर्णिमेनिमित्त 23 मे रोजी निसर्ग अनुभवाचा कार्यक्रम वनविभागानं आखला आहे. त्यासाठी 191 मचाणींवरून वन्यप्रेमींना निसर्गाचा अनुभव घेता येणार आहे, अशी माहिती मेळघाट व्याघ्र प्रकल्पातील विभागीय वन अधिकारी मनोज कुमार खैरनार यांनी बुधवारी 22 मे रोजी दिली. या निसर्ग अनुभवात बुद्ध पौर्णिमेनिमित्त चंद्राच्या लख्ख प्रकाशात सर्व प्राण्यांना जवळून पाहण्याचा अनुभव घेता येणार आहे. यामध्ये वाघ, बिबट, अस्वल, सांबर, चिंकारा असे अनेक प्राणी पाहता येतील. मेळघाट व्याघ्र प्रकल्पासह अकोला आणि पांढरकवडा वनविभाग हे मिळून जवळपास 191 मचान ऑनलाईन बुकिंगसाठी ठेवण्यात आल्या होत्या. त्या सर्व बुक झाल्या आहेत. याच अनुषंगाने गुरुवारी 23 मे रोजी सकाळी शहानूर येथे ओरिएंटेशन प्रोग्राम ठेवण्यात आला आहे. तेथे ज्यांचे ऑनलाईन बुकिंग झाले आहे त्यांना सर्व सूचना देण्यात येतील. ऑनलाईन बुकिंग झालेल्या सर्व वन्य व निसर्गप्रेमींना नियमांचं पालन करावं लागणार आहे. ज्यांच्या जेवणाची, पाण्याची आणि मचानीपर्यंत पोहोचण्याची आणि परत घेऊन येण्याची व्यवस्था वन विभागानं केली आहे.
मी मनोज कुमार खैरनार, मी विभागीय वन अधिकारी, वन्यजीव मेळघाट व्याघ्र प्रकल्पामध्ये कार्यरत आहे. आणि यंदा आपण 23 मेला बौद्ध पौर्णिमेनिमित्त एक निसर्ग अनुभवाचा कार्यक्रम जो आहे तो मेळघाटमध्ये दरवर्षाप्रमाणे यावर्षीसुद्धा आयोजित केलेला आहे. आणि त्या अनुषंगाने आपण जवळपास 191 मचाणी म्हणजे मेळघाट व्याघ्र प्रकल्प, त्याच पद्धतीने अकोला आणि पांढरकवडा विभाग हे मिळून जवळपास 191 मचाणी आपण उभारलेल्या होत्या. त्या पूर्ण ऑनलाईन केलेल्या होत्या आणि त्या सगळ्याच्या सगळ्या आत्तापर्यंत बुक झालेल्या आहेत. आणि त्या अनुषंगाने आम्ही एक ओरिएंटेशन प्रोग्राम जो आहे तो शहानूरला उद्या सकाळी 11 ते 12च्या दरम्यान आयोजित केलेला आहे. त्याच्यामध्ये सगळ्या सूचना ज्या आहेत ह्या पर्यटकांना म्हणजे जे निसर्गप्रेमी आहेत त्यांना दिले जातील, ज्यांचे ऑनलाईन बुकिंग झालेले आहे त्यांना, आणि त्यांना मग नियमांचं पालन कसं करायचं याच्याबद्दल सूचना दिल्या जातील. आणि त्यांचं पूर्ण जेवणाची व्यवस्था, पाण्याची व्यवस्था, मचाणीपर्यंत सोडवायची व्यवस्था आणि त्यांना परत घेऊन यायची व्यवस्था ही करण्यात आलेली आहे. आणि यानिमित्त मी सांगू इच्छितो की निसर्गप्रेमींसाठी एकदम चांगला एक अनुभव त्यांना मिळेल, बघायला मिळेल की चंद्राच्या प्रकाशामध्ये त्यांना सगळेच वन्यजीव पाहायला मिळतील अशी आशा आहे. त्याच्यामध्ये त्यांना वाघ बघायला मिळेल, त्याच्यानंतर बिबट हा मोठ्या संख्येने आहेत, अस्वलं मोठ्या संख्येत आहेत, त्याचं नक्की दर्शन होईल. त्याच पद्धतीने वेगवेगळे हर्बिवरसुद्धा त्यांना बघायला मिळतील, सांबर मिळतील, चिंकारा मिळतील, त्याच्यानंतर बार्किंग डिअरसुद्धा त्यांना बघायला मिळेल अशी अपेक्षा आहे. आणि मी सगळ्यांना म्हणजे हा निसर्ग अनुभवाचा आस्वाद त्यांनी घ्यावा अशी त्यांना विनंती करतो आणि शुभेच्छा देतो. धन्यवाद. हा फक्त एक निसर्ग अनुभव आहे, कारण की एक प्राणी जो आहे तो इतर दुसऱ्या पाणवठ्यावर गेल्यानंतर त्याचं डबल एक गणना होऊ शकते. त्या अनुषंगाने ही फक्त एक निसर्ग अनुभव म्हणून लोकांना जंगलाचा एक वेगळा अनुभव घेता येतो. जंगलामध्ये जो काही रात्रीचा जो अनुभव असतो, वेगवेगळ्या त्यांना आवाज ऐकायला मिळतात आणि एक वेगळा अनुभव घेण्यासाठी हा निसर्ग अनुभव म्हणून कार्यक्रम आपण राबवतो. गणनामधून पूर्वी राबवला जायची, परंतु त्याच्यामध्ये असं दिसलं की वारंवार तेच प्राणी एका मचाणाहून एका वॉटरहोल दुसऱ्या वॉटरहोल दिसत होते आणि याच्यासाठी आता वेगळ्या पद्धतीने ट्रॅप कॅमेराचा कार्यक्रम जो आहे तो राबवला जातो टायगर रिझर्वमध्ये आणि सँच्युरीमध्ये सुद्धा. त्या अनुषंगाने सुद्धा आपली प्राणी गणना होत असते.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, मंडल न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला फॉलो करा.